कदंब फळाची भाजी याची माहिती येथे आपण घेत आहोत. कदंब वृक्ष याचे विविध फायदे आहेत, ज्यात औषधी गुणधर्म आहेत. चला, मी या ठिकाणी आपणास कदंब वृक्षाची विशालता दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे बघा, हे अशा प्रकारे अतिशय विशाल असे वृक्ष बहरत असते आणि याची फळे या ठिकाणी येत असतात. कदंब वृक्षाची विशालता आणि याची फळे आपणास मी या ठिकाणी दाखविण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि या ठिकाणी मला आवडलेलं, पानांच्या आड लपलेलं सुंदर असं पिवळं होणारं जे फळ आहे ते बघून आनंद वाटतो. कदंब वृक्षाचं फळ अतिशय सुंदर असं कदंब सून कुंडलम. विश्लेषणाची प्रक्रिया सुरू होते आहे. विश्लेषण म्हणजे कापणे, चिकित्सा करणे, तुकडे करणे. भाजीचे छानपैकी असे तुकडे या ठिकाणी केले जात आहेत. To make a pieces. Wow, सुंदर असे तुकडे या ठिकाणी केलेले आहे. आपण बघू शकता किती छान झाले आहेत. आणि हे तुकडे पाण्यामध्ये भिजवण्यात येत आहेत. बघू शकतात आपण, छानपैकी मिक्स केलेले आहे आणि धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छता या ठिकाणी महत्त्वाचं आहे. सर्व पीसेस या ठिकाणी धुतले जात आहेत. वाव, सुंदर. टोमॅटो आजकाल याशिवाय भाजीच होत नाही, जे रक्त देखील वाढवते आहे. कांदा अतिशय सुंदर असा स्वाद देणारी दोन वस्तू, एक कांदा आणि एक लसूण आपल्याला खूप आवडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याकडे आलेली मिरची, जी स्वाद दुप्पट करते. मिरी, असे सर्व मसाले या ठिकाणी तयार झालेले आहेत.
कोथिंबीर यामध्ये ॲड झालेली आहे. धनिया, ज्याशिवाय स्वाद येऊ शकत नाही. सर्व मसाले मिक्सरमध्ये टाकून छानपैकी या ठिकाणी चटणी, कोथिंबीर, ज्याशिवाय स्वाद अशक्य आहे. आणि या ठिकाणी छानपैकी चटणी अशी दळून तयार बघू शकता आपण. थोडासा जाड ठेवलेला आहे. या ठिकाणी फोडणीसाठी भाजी तयार आणि हळूहळू सर्व मसाले या ठिकाणी टाकलेले आहेत. थोडेसे मीठ, चवीपुरते. गॅस सुरू, भाजीची फोडणी सुरू. या ठिकाणी छानपैकी टमाटे, मिरची, सर्व पदार्थ, मसाल्याचे पदार्थ टाकले जात आहेत आणि या ठिकाणी ती फोडणी दिली जात आहे. चला बघूया. आणि गॅस प्रज्वलित करू आणि भाजी घेतली तयार. एक एक पीस तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. कडची आणि भाजी खळखळ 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 लटकणारी भाजी आणि हे सर्व पीसेस. टेस्टी भाजी.